Shri Chhatrapati Shivaji Maharaj रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्वांना वेळोवेळी मदत करणारे डॉक्टर औदुंबर मस्के सर यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. साहेब, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. शुभेच्छुक Satyavijay News मल्लय्या स्वामी यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिले. Satyavijay News मल्लय्या स्वामी.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.